नमस्कार. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच ए एस I सध्या प्रोजेक्ट मौसम नावाच्या एका खूप महत्त्वाच्या उपक्रमावर काम करत आहे. आता मोसम हे नाव ऐकून तुम्हाला वाटेल की याचा हवामानाशी काहीतरी संबंध असेल, पण थांबा, तसं नाहीये. हा प्रोजेक्ट हिंद महासागरातल्या देशांना त्यांच्या हजारो वर्षांच्या जुन्या इतिहासातून पुन्हा एकदा जोडण्याचा एक प्रयत्न आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
हा प्रश्न खूपच इंटरेस्टिंग आहे, नाही का? म्हणजे जुने सागरी मार्ग, ते आपलं भविष्य कसं काय ठरू शकतात? खरंच असं होऊ शकतं का? चला, याच प्रश्नाचं उत्तर आपण या चर्चेतून शोधूया.
तर मग सुरुवात करूया त्या कार्यशाळेपासून, जी या सगळ्या चर्चेचं केंद्रस्थान आहे.
ओके, तर ही दोन दिवसीय कार्यशाळा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ए एस I आयोजित करत आहे आणि जागाही किती खास निवडली आहे बघा, दिल्लीतलं हुमायून मकबरा संग्रहालय, जे स्वतः एक युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे. या कार्यशाळेचा मुख्य विषय आहे सागरी नेटवर्कच्या क्रॉसरोड्सवरील बेटे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हिंद महासागरात जे व्यापारी मार्ग एकमेकांना ओलांडतात, त्या मार्गांवर येणाऱ्या बेटांचं महत्त्व काय आहे यावर चर्चा होणार आहे. आणि उद्देश तर या बेटांना आंतरराष्ट्रीय वारसा म्हणून कसं घोषित करता येईल हे पाहणं.
आणि हे काही छोटं मोठं आयोजन नाहीये. यात फक्त इतिहासकार किंवा पुरातत्वशास्त्रज्ञ नाहीत, तर भारताचं परराष्ट्र मंत्रालय, राष्ट्रीय समुद्रविज्ञान संस्था आणि अगदी युनेस्कोचे मोठे तज्ज्ञही सहभागी झाले आहेत. यावरूनच या विषयाचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं. म्हणजे हा विषय फक्त इतिहासापुरता मर्यादित नाहीये.
चला, आता जरा या कार्यशाळेच्या मूळ विषयाकडे वळूया, तो म्हणजे हिंद महासागराचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा.
विचार करा, हिंद महासागराचा इतिहास किती जुना असेल? शंभर वर्ष? पाचशे वर्ष? नाही, तब्बल पाच हजार वर्षांपेक्षाही जास्त जुना आहे. म्हणजे हजारो वर्षांपासून या समुद्राच्या माध्यमातून व्यापार आणि संस्कृतीची देवाणघेवाण अविरतपणे सुरू आहे.
आता हा जो वारसा आहे ना, तो दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे मूर्त वारसा, म्हणजे अशा गोष्टी ज्यांना आपण बघू शकतो, स्पर्श करू शकतो, जसे की जुनी बंदरं, जहाजं किंवा पुरातन वस्तू. आणि दुसरा असतो अमूर्त वारसा. हा वारसा आपल्याला भाषा, लिपी, सण, उत्सव आणि आपल्या खाद्यसंस्कृतीमध्ये दिसतो.
या सगळ्यात एक खूप महत्त्वाची संकल्पना समोर येते आणि ती म्हणजे आंतरराष्ट्रीय वारसा.
तर आंतरराष्ट्रीय वारसा किंवा ट्रान्सनॅशनल हेरिटेज म्हणजे नेमकं काय? सोप्या शब्दात सांगायचं तर ही अशी वारसा स्थळं किंवा परंपरा आहेत ज्यांची मालकी कुठल्या एका देशाची नाही, त्या एकापेक्षा जास्त देशांमध्ये विभागलेल्या आहेत, देशांच्या सीमा ओलांडून पसरलेल्या आहेत.
उदाहरण बघितलं की हे जास्त चांगलं कळेल.
जसं की आपला मसाला मार्ग किंवा स्पाइस रूट. हा काही फक्त भारताचा नाही, बरोबर? यात भारत, श्रीलंका, म्यानमार, ओमान, केनिया असे कितीतरी देश जोडलेले आहेत. हा या सगळ्या देशांचा सामायिक वारसा झाला. तसंच दुसरं उदाहरण म्हणजे बौद्ध सागरी नेटवर्क. बौद्ध धर्माचा प्रसार ज्या सागरी मार्गांनी झाला, तो मार्गसुद्धा भारत, श्रीलंका, इंडोनेशिया, म्यानमार अशा अनेक देशांना जोडतो.
बरं, ही कार्यशाळा ज्या मोठ्या प्रोजेक्टचा भाग आहे, तो प्रोजेक्ट मौसम नेमका काय आहे, हेही समजून घेऊया.
या प्रोजेक्टची सुरुवात झाली दोन हजार चौदामध्ये. तेव्हा कतारच्या दोहा शहरात युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचं अडतीसावं सत्र सुरू होतं आणि त्याच व्यासपीठावर भारताने हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट जगासमोर ठेवला.
एक गोष्ट लक्षात घ्या की प्रोजेक्ट मौसम हा फक्त इतिहासात रमणारा किंवा जुन्या वस्तू शोधणारा प्रकल्प नाहीये. हा एक बहुविषयक उपक्रम आहे. याचा उद्देश आहे समुद्रापलीकडचे जे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक धागे आहेत, त्यांना पुन्हा एकदा एकत्र विणणं.
मग प्रश्न येतो की या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे? का करतोय आपण हे सगळं? चला, ते पाहूया.
या प्रोजेक्टची मुख्य तीन उद्दिष्ट आहेत. पहिलं, हिंद महासागराच्या किनाऱ्यावर असलेल्या देशांमधले जुने ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संबंध पुन्हा एकदा मजबूत करायचे. दुसरं, या देशांमध्ये एकमेकांबद्दल समज वाढवून प्रादेशिक सहकार्याला प्रोत्साहन द्यायचं. आणि तिसरं, या सामायिक वारशाचा पाया वापरून या संपूर्ण प्रदेशात स्थैर्य निर्माण करायचं.
म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर आपला जो सामायिक वारसा आहे, त्याचा वापर करून प्रादेशिक सहकार्याला चालना देणं हे या प्रोजेक्टचं सार आहे. हा फक्त इतिहासाचा अभ्यास नाहीये, तर त्यातून आपलं भविष्य घडवण्याचा एक प्रयत्न आहे.
तर मग शेवटी एक प्रश्न उरतो. इतिहासाच्या या लाटा उद्याच्या मुत्सद्देगिरीला, म्हणजेच आपल्या आंतरराष्ट्रीय संबंधांना योग्य दिशा दाखवू शकतील का? यावर विचार करायला नक्कीच हवा.